गेले ते फक्त नेते, कार्यकर्ते व गावकरी आजही मोहिते पाटील व जानकर यांच्यासोबत. ग्रामस्थ कचरेवाडी. कचरेवाडी गावचे हनुमंत सरगर यांनी नुकतीच माजी आमदार रामभाऊ सातपुते यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचे संकेत दिले. तोपर्यंत कचरेवाडी गावातील शेकडो कार्यकर्ते व गावकरी यांनी माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील व तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांची भेट घेऊन आम्ही कुठेही गेलेलो नसून गेले ते फक्त नेते, कार्यकर्ते कायम आपल्यासोबत असल्याचं सांगितलं आहे. आम्ही कायम आपल्यासोबत राहू असं या भेटीला आलेल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. यामध्ये सोमनाथ सरगर तंटामुक्ती अध्यक्ष, भाऊसाहेब कोळेकर माजी उपसरपंच, विठ्ठल कचरे माजी सरपंच, विष्णू गोरे माजी सरपंच, भाऊ कोळेकर माजी उपसरपंच, सागर पाटील उपसरपंच, विक्रम पाटील सदस्य, तात्या सरगर, रामभाऊ कोळेकर, सुनील सरगर, दीपक कोळेकर, बाळू कोळेकर, संजय तरडे, मयूर सरगर, बाजी विरकर, विठ्ठल विरकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.